एक पाऊल मागं का घेतलं? जरांगे पाटील यांनी सांगितलं मुंबईऐवजी अंतरवालीला जाण्याचं कारण. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी काय आहे. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी अशी मागणी करत जरांगे पाटील दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसले आहे. त्यानंतर अजय बारसकर या त्यांच्या जुन्या सहकाऱ्याने जरांगे पाटील यांच्यावर आरोप केले आहे. यामागे देवेंद्र फडणवीस असल्याचा आरोप करत जरांगे पाटील रविवारी आक्रमक झाले होते. मराठा समाजासोबत सुरू असलेल्या बैठकीतून ते थेट मुंबईच्या दिशेने निघाले. रात्री ते भांबोरी गावात मुक्कामाला होते. दरम्यान अंबड तालुक्यात संचारबंदी लागू करण्यात आली. या सर्व घडामोडीत जरांगे पाटील यांनी आज मुंबईला न जाता अंतरवाली सराटीत परत जाण्याचा निर्णय घेतला. अंतरवाली सराटीत ते दाखल झाले आहे. आपण अंतरवालीला जाण्याचा निर्णय का घेतला हे सुद्धा जरांगे पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांना ताब्यात घेतल्यानं मराठा आंदोलक आक्रमक झाले असून बसही पेटवून देण्यात आली आहे. अंबड तालुक्यात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांनी लगेच मुंबईला जाण्याचा निर्णय मागं घेतला आहे. संचारबंदी उठल्यानंतर मुंबईला येतो, तोपर्यंत मराठा बांधवांनी घरी जावं असं आवाहन जरांगे पाटील यांनी यावेळी केलंय.